बेकायदेशीर गॅस विक्री करणाऱ्या इसमावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई, 43,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध व्यवसायावर नियंत्रण आणण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं मोठी कारवाई केली आहे. पागा गल्ली, सदर बाजार परिसरात घरगुती गॅस टाक्यांचा साठा करून गॅस भरण्याचा बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्या एका इसमास पकडण्यात पोलिसांना यश आले. दिनांक 10 ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना पागा गल्ली परिसरात अफझल दस्तगीर फकीर, वय 42, राहणार पागा गल्ली, सदर बाजार, कोल्हापूर हा बेकायदेशीरपणे वाहनांमध्ये गॅस भरण्याचा व्यवसाय करीत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखालील पथक तयार करून छापा टाकण्यात आला. या कारवाईत अफजल दस्तगीर फकीर हा घरगुती वापराच्या भारत गॅस कंपनीच्या 11 गॅस टाक्या, गॅस भरण्यासाठी वापरले जाणारे इलेक्ट्रिक मोटर, पाईप, रेग्युलेटर व इलेक्ट्रिक वजन काटा असा एकूण 43,000 रुपये किमतीचा बेकायदेशीर मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अफजल फकीर हा गॅस सिलेंडरमधील गॅसमध्ये छेडछाड करून जीवनाला धोका निर्माण होईल अशी माहिती असूनही हा बेकायदेशीर धंदा करीत होता, असं पोलिसांनी सांगितलं. सदर कारवाई शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून करण्यात आली असून पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार सचिन पाटील, सतीश सूर्यवंशी, सतीश जंगम, विलास किरोळकर, शुभम संगपाळ व लखनसिंह पाटील यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.